नमस्कार. छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यामध्ये खुलताबाद तालुक्यामध्ये एक सुवर्ण संधी महिलांसाठी घेऊन आलेलो आहोत. तर ती सुवर्ण संधी काय आहे? ज्या महिलांना शिक्षण पूर्ण करायचं आहे, ज्यांना दहावी पूर्ण करायची आहे, अशा महिलांसाठी सुवर्ण संधी आलेली आहे. तर ज्या महिलांचं शिक्षण पाचवी पास ते दहावी नापास पर्यंत झालेलं आहे, तर अशा महिलांसाठी ही सुवर्ण संधी आहे. त्यांना त्यांचं दहावीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या अंतर्गत second chance programme खुलताबाद आणि खुलताबादच्या आसपास गावामध्ये राबवल्या जात आहे. तर ज्याही महिलांना आपलं दहावीचं शिक्षण पूर्ण करायचं आहे, अशा महिलांसाठी ही सुवर्ण संधी आलेली आहे. तर या महिलांना आपलं दहावीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी ही एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. माता ही मुलांचं पहिलं गुरु आहे. जे आई शिकू शकते ते कोणी शिकू शकत नाही. त्यामुळं आई ही मुलांचे पहिलं गुरु आहे. या वृत्तीप्रमाणे जर एक स्त्री शिकली तर ती पूर्ण कुटुंबाला सुशिक्षित करू शकते. त्यामुळेच महिलांचं शिक्षण खूप गरजेचं आहे. याच वृत्तीप्रमाणे महिलांना यावर्षी दहावी पूर्ण करण्यासाठी सुवर्ण संधी आपल्या तालुक्यामध्ये आलेली आहे. तर या संधीचा सगळ्यांनी नक्की फायदा घ्या. या महिलांचे रेग्युलर ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने क्लास सुद्धा होणार आहे. यांना दहावीचं जे सिलेबस आहे ते पूर्णपणे शिकवल्या जाणार आहे आणि त्यांच्या सतरा नंबरची प्रोसेस करून त्यांची ऑनलाईन मुलांसोबत पेपर होणार आहेत. मागील वर्षी आपल्याच तालुक्यामधील चौऱ्याऐंशी महिला दहावीसाठी बसलेल्या होत्या आणि त्यांनी खूप छान प्रकारे त्यांचे पेपर वगैरे जाऊन त्यांनी आपलं दहावीचं शिक्षण ते पूर्ण करणार आहेत. त्याचप्रमाणे ह्या वर्षी खुलताबाद तालुक्यामध्ये आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे की आपलं दहावीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठीही ज्याही महिलांचं काही कारणास्तव शिक्षण राहिलं असेल तर त्या महिलांनी नक्की आपण खाली डिस्क्रिप्शन मध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमची माहिती भरायची आहे. त्यामध्ये तुमचं गाव, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका आणि तुम्ही कितवी शिकलेला आहे, तुमचा मोबाईल नंबर हा त्या लिंक मध्ये भरा. आम्ही नक्की तुमच्यासोबत संपर्क करू आणि तुमचं दहावीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी मदत करू. ज्याही महिला इच्छुक आहे, ज्यांना दहावीचं शिक्षण आपलं दहावीचं शिक्षण पूर्ण करायचं आहे आणि पण काही अडचणी येत आहे, तुमचं शिक्षण पूर्ण करायचं आहे, तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. तुमच्या काही अडचणी असेल तर त्या पण सांगा, जेणेकरून तुमचं शिक्षण पूर्ण करण्यास मदत होईल. तर ज्याही महिलांना खूप इच्छा होती दहावीचं शिक्षण पूर्ण करायची, पण काही कारणास्तव त्यांची राहून गेलं, अशा महिलांसाठी ही सुवर्ण संधी आलेली आहे. त्यांना पुस्तकं, त्यांचे क्लासेस हे सर्व आम्ही घेणार आहोत. तर ज्याही महिलांचं दहावीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी राहून गेलेलं आहे, तर अशा महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि त्यांचं दहावीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना मदत करा. धन्यवाद.